नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
शिर्डी नगरीमध्ये एकोपा आणि सामाजिक एकतेचा संदेश देत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्साहात साजरी. डॉक्टर सुजय विखे पाटील यांची उपस्थिती. विराट प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त शिर्डीमध्ये भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी उपस्थित राहून अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांचे स्मरण करत सामाजिक एकतेचा ठाम संदेश दिला. तत्पूर्वी शिर्डीत पार पडलेल्या साई चरित्र पारायण मिरवणूक सोहळ्यास देखील डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी भेट देत भक्तिभावाने सहभाग घेतला व त्यांनी फुगडीचा आनंद सुद्धा घेतला. तसेच भाविकांना नाश्ता वाटप केलं. या कार्यक्रमाला गोपीनाथ बापू, भैया शेळके, रवितात्या गोंदकर, सरोदय सरोदे, छोटे बापू, निलेश सरोदे, सुनील तसेच शिर्डी परिसरातील माता भगिनी, ग्रामस्थ, युवक आणि मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी सांगितले की अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांमधून मिळालेल्या प्रेरणेतून सामाजिक समतेचा विचार रुजवला गेला पाहिजे. तसेच निलेश सरोदे आणि सर त्यांच्या सहकार्यांनी दरवर्षीप्रमाणे यंदाही हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पाडला. सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन जयंती साजरी करत एकोपा जपल्याचे त्यांनी यावेळी कौतुक केले. यावेळी ग्रामस्थांनी शिर्डी शहरातील चौकाला लहुजी वस्ताद यांचे नाव देण्यात यावे अशी मागणी केली असून त्या मागणीचा मान राखत डॉक्टर विखे पाटील यांनी त्या चौकाच्या नामकरणासाठी नगरपंचायतीमध्ये तातडीने ठराव मंजूर करून पुढील कार्यवाही करत नाव देण्यात येईल असा विश्वास दिला. तसेच समाज मंदिराची देखील मागणी ग्रामस्थांनी केली व तात्काळ प्रतिसाद देत घोषणा देखील डॉक्टर विखे यांनी दिली केल्या. पण समाज मंदिराचा उपयोग महामानवांच्या कार्याला साजेसा व्हावा असा संदेशही त्यांनी दिला. समाजामध्ये कोणताही जातीय भेदभाव न ठेवता सर्वांनी मिळून सामाजिक प्रगतीसाठी काम करणे हीच खरी लोकशाही असल्याचे त्यांनी नमूद केले. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, शिर्डी.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.